हे बघा, इथं आपली ही भाजी तयार झाली आहे. मी हिला एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. या प्रकारे ही एकदा पाटवडी रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते, टेस्ट पण मस्त लागते. तुम्ही भाजीला बघू शकता, कलर तरी किती छान आली आहे. हे बघा. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाटवडी रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहे. त्याआधी आपण पाटवडी कशी बनवायची ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. 1 चमचा मी इथं 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि जिरे याची बारीक पेस्ट करून घेतली आहे, म्हणजे कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. प्रथम इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा ही हळद आहे ती घेतली टाकून घेते. त्यानंतर 1 चमचा मी इथं लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 4 ते 5 हिरवी मिरची बारीक करून टाकली तरी चालेल. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी इथं हे बॅटर तयार करून घेतलं आहे. सगळ्या गाठी इथं आपल्याला मोडून घ्यायच्या आहे पिठाच्या. आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. प्रथम कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण ही जी लसूण आणि जिरेची पेस्ट घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. इथं मी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे याची पेस्ट करून घेतली होती. खलबत्त्यामध्ये मी हे असं कुटून घेतलं होतं. हे आपल्याला परतून घ्यायचे आहे एखादा मिनिट तेलामध्ये. त्याची फोडणी खूप छान बसते आणि आपल्या पाटवडीला एक मस्त टेस्ट येते. एखादा मिनिट हे परतून झालं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्या पाण्यामध्येच आणि पाण्याला एक 5 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपल्या पाण्याला एक चांगली उकळी आली आहे. आता आपण हे जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते टाकून घेऊ आणि एकसारखं असं हटून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पिठलं जसं करतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हे असं हटून घ्यायचं आहे, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे.
त्यातच घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एकसारखं आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. हे बघा किती छान मिक्स होते. या प्रकारे एकदा हे सगळं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे आपल्याला हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून एक 5 मिनिटं फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्याने आपलं बेसनचं पूर्णपणे कच्चपणा आहे तो निघून जाईल. हे बघा इथे 10 मिनिटांनंतर आपलं हे पाटवडीचं पीठ आहे ते तयार झालं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा या ताटाला मी आधी तेल ग्रीस करून घेतलं आहे, त्यामध्ये मी हे काढून घेते. ताटामध्ये इथे आपल्याला हे सगळं असं पसरून घ्यायचं आहे एकसारखं. तुम्ही इथे थोडा पाण्याचा हात लावून हे असं थापून घेऊ शकता आणि इझी थापले जाते. आपलं सगळं पीठ एकसारखं असं पसरलं जातं आणि वडी चांगली आपली सेट होती. थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे आपल्याला, त्याने चटके बसत नाही हाताला. आणि सगळी अशी एकसारखी आपल्याला हे थापून घ्यायची आहे वडी. हे बघा तुम्ही पाहू शकता एकसारखी थापली गेली आहे आपली ही पीठ आपलं. आता आपण हे सेट करून घेऊ फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी. आपली पाटवडी सेट होतीये तोपर्यंत आपण इथं पाटवडीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहून घेऊ. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी काही खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आहे, लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे 15 ते 20, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 3 मीडियम आकाराचे कांदे गॅसवर इथं मी भाजून घेतले आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहे काही आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. सर्वप्रथम तव्यामध्ये मी 1 चमचा तेल घेतला आहे, त्यामध्ये मी हे जे खोबरं आहे ते टाकून घेते. तुम्हाला भाजी किती करायची त्यानुसार तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला हलकंसं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा आपलं खोबरं हे हलकंसं सोनेरी रंगावर भाजून झालं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
या कलरवर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यातच मी आपण जे कांदे घेतले होते भाजून ते मी थोडेसे कुस्करून टाकते आणि ते पण आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. हे बघा, एक 2 ते 3 मिनिटात कांदा आपल्या तेलामध्ये मी चांगला परतून घेतला आहे. तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. कांदा आणि खोबरं आपलं तेलामध्ये परतून झालं आहे. ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं प्रथम मी खोबरं टाकून घेते. त्यातच आपल्याला कोथिंबीरच्या काड्या, लसूण आणि अद्रक बारीक करून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, खोबरं आपलं चांगलं बारीक झालं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. खोबरं चांगलं बारीक झाल्यानंतरच तुम्ही कांदा टाका, त्याच्यामुळे काय होतं, खोबरं चांगलं बारीक होऊन जातं. हे बघा, इथं मी आपलं हे वाटण आहे ते बारीक करून घेतलं आहे. बारीक करताना आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करत हे बारीक करून घ्यायचं आहे. पाटवडीचा रस्सा बनवण्यासाठी आपण वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी इथं कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरं आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे. हे बघा, आपलं जिरं इथे चांगलं असं फुललं आहे. त्यामध्ये आपण हे जे घेतलेलं वाटण आहे तयार करून ते टाकून घेऊ आणि तेलामध्ये चांगलं ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक 3 ते 4 मिनिटं हे मी चांगलं आपलं वाटण आहे ते तेलामध्ये परतून घेतलं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याने आपल्या वाटणचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. आता त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे आपल्याला. इथं मी हा घरातल्या ठेवणीतला जो काळा मसाला असतो तो घेतला आहे. 1 चमचा मी इथं लाल मिरची पावडर घेतली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली आहे. हे मी तेलामध्ये टाकते, सॉरी मसाल्यामध्ये. हे पण आपल्याला एक चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला पूर्णपणे तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे.
एकसारखं परतत राहायचं आपल्याला, जोपर्यंत आपला मसाला पूर्णपणे तेल सुटत नाही तोपर्यंत. तेल सुटल्याने काय होतं, आपला जो मसाला टाकला आहे आपण सुके मसाले ते आपल्या वाट्यांमध्ये चांगले मिक्स होतात. त्यातच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी 3 ते 4 मिनिटं मसाला आपल्याला चांगला परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा मसाल्याने पूर्णपणे तेल सोडलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच टाका तुम्ही, कारण की त्याने आपल्या मसाल्याची जी टेस्ट असते ती चेंज होत नाही. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त आला आहे आपल्या भाजीला. तरी बघा खूप छान आली आहे. तुम्हाला भाजी किती पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करा. यावर आपल्याला एक बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि 7 ते 8 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला, चांगली दणकून उकळी काढून घ्यायची आहे. मंद गॅसवर आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे. हे बघा, आपले हे जे वडीचं पीठ आहे ते चांगल्या प्रकारे सेट झालं आहे. आपली भाजी उकळते तोपर्यंत आपण याला कट करून घेऊ. खूप छान सेट झाली आहे ही वडी. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ही वडी कापून घेऊ शकता, चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये. तुम्हाला मी एक पीस काढून दाखवते. हे बघा किती छान झाली आहे वडी आपली. आपली भाजी थोडी चांगली हे बघा वडी बघा किती छान झाली आहे. आपली 5 ते 10 मिनिटं भाजी चांगली उकळून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला ही वडी सोडायची आहे. हे बघा, एक 8 ते 9 मिनिटं मी इथं भाजीला चांगली उकळी काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला कलर बघा खूप छान आला आहे, तरी पण मस्त आली आहे. आता आपण जी वडी तयार करून घेतली होती ती एक एक करून मी याच्यामध्ये सोडते आणि त्यानंतर भाजी आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिटं उकळून घ्यायची आहे, खूप पण उकळायची नाही. तुम्हाला पाहिजे तेवढे वड्या तुम्ही याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहे.
आणि 3 ते 4 मिनिटं फक्त भाजी आपल्याला ही उकळून घ्यायची आहे. खूप वेळ उकळू नका, त्याने वडी आहे ती पूर्णपणे भाजीमध्ये सुटून जाते किंवा गाळ होतो त्याचा, त्यामुळे फक्त 2 ते 3 मिनिटं वडी आपल्याला उकळून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपली ही भाजी तयार झाली आहे. मी हिला एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. या प्रकारे ही एकदा पाटवडी रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते, टेस्ट पण मस्त लागते. तुम्ही भाजीला बघू शकता, कलर तरी किती छान आली आहे. हे बघा, हे बघा, इथे आपला हा पाटवडी रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. एकदा या प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तुम्हाला ही भाजीला थोडीशी तरी तेल जास्त दिसत असेल, पण ते तेल नाही, ऑलरेडी त्याला तरी आली आहे तेवढी. या प्रकारे एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा.